जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि कामगार यांच्या विविध मागण्यांसाठी नेहमीच आक्रमक पावित्र्य हाती घेऊन सरकारला वेठीस धरणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी क्रांती दिनाचं औचित्य साधत छत्रपती संभाजीनगरमध्ये विराट आक्रोश मोर्चा काढला होता. यावेळी त्यांनी शेतकरी, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, कामगार यांच्या विविध मागण्या सरकारसमोर मांडल्या. क्रांती चौक ते दिल्ली गेट येथील विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. जवळपास एक लाखाहून अधिक दिव्यांग, शेतकरी, कामगार इत्यादी लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले असून यावेळी पाच सप्टेंबरपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा बावीस सप्टेंबरला मुंबईत धडक देण्याचा इशारा यावेळी आमदार बच्चू कडू यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
नमस्कार, मी अनिल भडांगे, प्रहार जनशक्ती पक्ष, नाशिक जिल्हा प्रमुख. आज खरं तर संभाजीनगर या ठिकाणी आम्ही नाशिकवरून आलेलो आहोत, हजारोच्या संख्येने आलेलो आहोत. मात्र आज जो आपला आक्रोश मोर्चा आहे, जो आपले माननीय दैवत आहे माननीय बच्चू कडू यांनी जो लोकांना आव्हान केलेलं आहे का दिव्यांग असो, शेतकरी असो, विधवा महिला असो, यांचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी हा आक्रोश मोर्चा हा संभाजीनगरमध्ये आयोजित केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, आपण हजारोच्या संख्येने इथं दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव आलेले आहे.
दरम्यान या मोर्चासाठी एक दिवसापूर्वीच पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारली होती. पोलिसांच्या या आदेशाला न जुमानता आमदार कडू यांनी काढलेला हा मोर्चा लक्षवेधी ठरला. दरम्यान आता पाच सप्टेंबरपर्यंत आमदार बच्चू कडू आणि लाखभर कार्यकर्त्यांच्या मागण्या मान्य होणार की प्रहार मुंबईत धडक देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.